नमस्कार. दीपावलीच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे धनत्रयोदशी. धनत्रयोदशी या दिवशी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दीपदान करायला सांगितलेलं आहे. याच्याविषयी एक कथा आहे. एकदा काय झालं, यमराजाने यमदूतांना विचारलं, तुम्ही जेव्हा एखाद्याचे प्राण हरण करता त्यावेळी तुम्हाला काय वाटतं? यमदूत यमराजाला म्हणाले, हा प्राण हरण करतो त्यावेळी दुःख होतं, पण आम्हाला जास्त दुःख जेव्हा लहान मुलाचे प्राण हरण करतो त्यावेळी होतं. तेव्हा यावरती काही उपाय सांगा असं यमराजाला यमदूताने विचारलं. यमराजाने सांगितलं की जो कोणी दीपदान करेल दीपावलीच्या अगोदर त्याच्या घरामध्ये अपमृत्यू होणार नाही असं यमराजानं यमदूतांना सांगितलं. आणि त्यावर तथास्तु म्हटलं. आणि त्याप्रमाणे दीपदान आपण करतो धनत्रयोदशीच्या दिवशी, का तर अपमृत्यू होऊ नये म्हणून. अर्थात आधुनिक कालामध्ये सांगायचं तर केवळ दीपदान करून भागणार नाही, दीपदान करायला पाहिजे पण औषधोपचार करायला पाहिजेत, म्हणजे मृत्यूचं प्रमाण कमी होईल, हे आधुनिक काळात लक्षात घ्यायला पाहिजे. धनत्रयोदशी या दिवशी देवांचा आयुर्वेदाचा जो प्रमुख धन्वंतरी याचा जन्म झाला, त्यामुळे धन्वंतरी पूजा पण या दिवशी केली जाते. धन्वंतरीनं 13 आयुर्वेदाचे ग्रंथ लिहिलेले आहेत आणि या 13 ग्रंथाचं वाचन आयुर्वेद तज्ज्ञ करतातच, पण सामान्य मनुष्य आपल्या फॅमिली डॉक्टर जो असतो त्या डॉक्टरकडे जाऊन त्याला एक गुलाबाचा फूल द्यायचं आणि त्यांच्या सेवेचा आपण गौरव करायचा, एवढं तरी करता येईल. काही वेळा गावामध्ये जो प्रमुख डॉक्टर, ज्येष्ठ डॉक्टर असतो, वयस्कर, त्यांना धन्वंतरी पुरस्कार देऊन त्याचा सत्कार करतात, कारण ही आरोग्य सेवेसाठी तो काम करीत असतो, म्हणून धन्वंतरी पूजन हे महत्त्वाचं आहे. अर्थात धन्वंतरी धनत्रयोदशीच्या दिवशी हे केलं जातं, पण इतर दिवशी सुद्धा आपल्या आरोग्य सेवेचं व्रत ज्यांनी घेतलंय त्याच्याविषयी आदर व्यक्त आपण करायला पाहिजे, ही समाजानं लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी दागिने जे घरात असतात, दिवाळीसाठी ते घालायचे असतात, ते स्वच्छ केले जातात आणि त्यांची निगा राखली जाते. तसंच घरामध्ये सुद्धा स्वच्छता केली जाते, परिसर स्वच्छ केला जातो. हे दिवाळीचे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. घरात नको असलेल्या ज्या गोष्टी असतात त्या दिवाळीच्या निमित्तानं तरी बाहेर काढल्या जातात आणि घर स्वच्छ होतं. तसंच घरासमोर रांगोळी घातली जाते. दिवाळीच्या दिवसात दररोज घरासमोर रांगोळी काढली जाते. जिथे रांगोळी असते तिथे शुभ घटना घडतात, अशुभ निवारक असं रांगोळीचं वर्णन केलेलं आहे. भारतात प्रत्येक राज्यामध्ये रांगोळीचं महत्त्व वर्णन केलेलं आहे. ही इतिहासात जर आपण पाहिलं तरी रांगोळी काढल्या जात असत. राम सीतेच्या विवाहा प्रसंगी सुद्धा रांगोळी होती आणि दिवाळीच्या वेळी शुभ म्हणून रांगोळी सुद्धा काढली जाते प्रत्येक घरासमोर. हे वैशिष्ट्य आहे. त्यानंतर दिवाळीसाठी आकाशकंदील लावायचे असतात.
दिवाळीच्या पहिल्या दिवशी धनत्रयोदशीच्या दिवशी आकाश कंदील लावला जातो. आकाश कंदील लावण्याची प्रथा केवळ भारतातच नव्हे तर चीनमध्ये, जपानमध्ये, तिबेटमध्ये सुद्धा आहे. यामागचा उद्देश असा आहे, आकाश कंदील हा घराच्या बाहेर लावला जातो की आपले जे पूर्वज आहेत स्वर्गामध्ये त्यांना कळावं की आपण सुखी आहोत, आपण आनंदात आहोत, म्हणून आकाश कंदील घराबाहेर लावण्याची प्रथा फार प्राचीन काळापासून चालू आहे. आता दीपावली हा सण जो आहे तो शरद ऋतूमध्ये येतो, कारण या दिवसात शेतात असलेलं धान्य घरात येतं, म्हणून हा एक आनंदोत्सव असतो, समृद्धीचा हा उत्सव असतो, म्हणून दीपावलीचं महत्व आहे. दीपावलीमध्ये दीप प्रज्वलित केला जातोच अंधाराला घालवण्यासाठी, पण आजकाल अंधार केवळ तो अंधार नव्हे तर अज्ञान, अंधश्रद्धा, आळस, निरुद्योग, अनिती याचा अंधार जो समाजात पसरलेला आहे तो दूर होण्यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजेत. आणि असे जर केले तर धनत्रयोदशी, दिवाळीचा पहिला दिवस आज साजरा केल्याचं पुण्य आपल्याला मिळेल. दीपदान सांगितलेलं आहे. दीपदान हे का सांगितलेलं आहे शास्त्रामध्ये? आपण बघितलं तर समाजामध्ये गरीब लोकांना सुद्धा दिवाळी साजरी करता यावी यासाठी दीपदान सांगितलेलं आहे. पण केवळ दीपदानच नव्हे तर फराळचे पदार्थ, वस्त्रदान, पुस्तकदान असं जर आपण केलं तर मला वाटतं गरीब लोकांना पण दिवाळीचा आनंदोत्सव साजरा करता येईल. पाप पुण्याची व्याख्या आपल्याला महर्षी व्यासाने केली आहे, तसंच संत तुकारामाने केली. इतरांना त्रास होऊ नये असं वागणं म्हणजे पुण्य आणि इतरांना त्रास देणं म्हणजे पाप. आता दिवाळी साजरी करताना प्रत्येकाने लक्षात घ्यायला पाहिजे की आपण दिवाळीचा आनंद लुटत असताना इतरांना त्रास होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. तुमच्या लक्षात आलंच असेल, फटाके लावण्यावर निर्बंध पाहिजेत. फटाक्यांच्या आवाजामुळे ध्वनी प्रदूषण होतं आणि आपल्याला माहिती आहे वायू प्रदूषण होतं, दम्याच्या विकारांना आजारी जे असतात त्यांना त्रास होतो, म्हणून फटाक्यांचे वरती आपण निर्बंध घातले पाहिजेत, त्याच्यावरती संयमानं त्याचा वापर करायला पाहिजे. हे जर असं केलं ना तर आपण इतरांना मदत केली असं होईल आणि दिवाळी उत्तम प्रकारे साजरी केली असं होईल. म्हणून आज दिवाळीच्या पहिल्या दिवशी माझं आपल्याला आवाहन आहे की फटाके वाजवणार नाही, फटाके मुक्त दिवाळी आपण साजरी करूया. आम्ही निरनिराळ्या शाळांमध्ये प्रचार करतोच, विद्यार्थी प्रतिज्ञा घेतात की यावर्षी आम्ही फटाके अजिबात वाजवणार नाही आणि विद्यार्थी ते पाळतात. त्यामुळे वर्षानुवर्ष आपण जर बघितलं तर हल्ली फटाक्यांचं प्रमाण कमी झालेलं आहे, ध्वनी प्रदूषण कमी होत आहे, वायू प्रदूषण कमी होत आहे. ही काळजी प्रत्येकानं घ्यायला पाहिजे. असं जर केलं तर आज यावर्षी सुद्धा आपण दिवाळी चांगल्या पद्धतीने साजरी केली असं होईल. धन्यवाद.